नारायण भाऊ हाय. हे बघ, हा आमचा नारायण भाऊ, मामाचा मुलगा, मोठ्या मामाचा मुलगा. ही मोठ्या मामाची सून, वहिनी आमची. काय करते का?
भाकरी.
भाकरी करते, <laughs> भाकरी करते, भाकरी. तू काय करतो रे? काय करतोस तू? काय करता रे? हा, व्हेरी गुड, व्हेरी गुड. हा, हेलिकॉप्टर उडत आहे, हेलिकॉप्टर. वाव.
दे की दे.
त्याका दी रे. ए, तुका व्हिडिओ काढून येता रे.
ना.
हा धर रे. ही बघ. ए, अंगा यो, अंगा यो रे.
थांब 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 थांब.
और ये आए हैं फुल फ्रेश होके. <laughs>
हमारे भाई साहब.
भाई साहब हमारे फुल फ्रेश होके आए हैं. अब हम चूल के पास. आता आम्ही चुलीच्या बाजूला बसणार. हा, माझा कोण व्हिडिओ काढेल रे चुलीच्या बाजूला?
ए आता राव, आज स्टॉप कर भाकरी.
काय म्हणालीस तू?
तू भाकरी कर, मी व्हिडिओ करता.
ओके ओके डन. मी भाकऱ्या करणार आणि तू व्हिडिओ काढणार. ओके. हा,
हा. ए पिल्लू, पप्पा बोला जा.
भाकरी कोण खायना.
मग आता कशी भाकरी करणार?
आता करता ते बघ.
पाणी लावून. अरे बाबा बाबा,
थांब रे.
फुंकर मारल्यानंतर आग बघ किती वाढली. आग बडानी है. आग लावायची आहे, फूक मारायची. फूक मारून मारून आग वाढवायची.
आत्या, पुन्हा काग लावायचे आहे.
कोणाला आग लावायची असेल ना, फूक मारून मारून आग लावायची. मस्त मस्त मस्त. एक फिलिंग वेगळीच आहे. बाहेर गारवा आहे आणि चुलीच्या बाजूला बसायला खूप मज्जा येते एकदम. हा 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 हा. बाहेर इतका गारवा आहे. आई येते, बसतेस? जुन्या आठवणी ग तुला. ये ना, माझ्या आईला दाखव ग.
मी चुलीकडे कधी बसतच नव्हती.
माझ्या मामाच्या मुलाला पण दाखव ग. मस्त. चुलीकडे नव्हती बसत तू? हा, तुला सगळ्या काय म्हणतात त्याला, सगळ्या तुझ्या वहिन्या सगळ्या आयतं जेवण द्यायच्या, ते जेवायची ना फक्त.
आयते जेवण जेवायचे आणि ताट पुढे सरकायचे आणि जायचे.
सगळ्यांची लाडकी होतीस ना तू?
सगळ्यांची लाडकी.
सगळ्यांची लाडकी होती आमची आई. साधी भोळी,
पप्पा हाय.
साधी भोळी ग माझी आई. काय केलं? वाघाने नेलं याला?
होय, वाघाने हेले एक.
वाघाने नेलं एक? बापरे.
अवा इथे वाघ इथे धरतात इथे. अवा इथे असे धरले ना, असे सुरू असे सुरू.
आई शपथ, वाघ उचलून घेऊन जातो. बापरे, रात्रीच्या वेळेला येतो ना वाघ?
होय.
बापरे, ओरडलं असेल ना पिल्लू बिचार.
ओदरला जंगलात सुद्धा त्यांच्याने फाट लागून पडले. सोडूकच ना, सोडूकच ना, घेऊनच गेले.
हा होय ना. आणि तुम्हाला कळलं तेव्हा?
होय. आम्हाला आम्ही सगळी त्या आता अर्चना आहे ना येऊ ना, त्याचं नवरा येलो म्हणजे त्यांचं ते हे केले लग्नाचे लग्नाचे झाले त्यांच्या वरिष्ठ ते केल्यावर ते सगळी संदीप बिंदीप सगळी जेव घातली थंय.
हा. हम्म हम्म हम्म.
संदीपान काय केलं, हात धुवून घेऊ खांगा येलो ह्या टेक ह्या टेक गेलो आणि हात धुवून घेता घेता बघला आयडोल आला खंय आणि काकी कुत्रे हेले वागतान म्हणून त्यांच्यानी बॅटरी घेऊन पळ पळ आला. सुमारसे गेटावर गेले बघल्या वागताना हेले.
बापरे, ह्या अंधारामध्ये खरंच
संध्याकाळी संध्याकाळी आता नवा सुमार.
रात्री वाघ आला तर इथे समोर असला तर आपल्याला कळणार पण नाही ना.
होय. आणि मागे मला काय करता मागे
काळा कुट्ट अंधार आहे बाई. बेडूक आहे बेडूक. हे बघ, हे बघ. अजून शोधतोय बघ तो त्याला.
गवतात गेलं.
हम्म, गवतात गेला. त्याला काय आता सापडणार नाही.
Dim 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 dim.
अरे गवतामध्ये ना तो बेड बेडूक आहे छोटासा, तो शोधतोय बेडका.
हा
तो पळाला असेल.
हे बघ.
इथे पण बेडूक आला बघ. तो बघ, तो बघ बाहेर गेला वाटतं. पण दाखव कशाला केलं ते? हे कशाला बनवलं?
ते कलर काळो किती झाला आणि व्हिडिओ केला आणि माझ्या काळे दिसत.
हम्म, टोप्याचं, टोप टोपाचं काळं ना हे दाखव. हे हे काळं, हे काळं लागेल ना म्हणून मस्त आयडिया, बेस्ट आयडिया, एकदम एकदम बेस्ट आयडिया.
हो, त्याच्यावरती ठेवलं की झालं.
त्याच्यावर ठेवलं की जमिनीला काळं नाही लागत ना.
ते पाणी दुसरे घेतला त्यांनी कडी सगळ्यातच.
खायना मी जर केली भाकरी कोणच खायना,
गरम गरम असा गो.
का?
खायत ना तर ते बडवून करता.
खुर्च्या काहीतल्या मामीकडे
आणि त्या येताना कोण मागी
असं पीठ मळायचंय आणि त्याच्यामध्ये शिजलेला तांदूळ भात आहे ना तो त्याच्यामध्ये टाकायचे. नाही का ग?
तसं नाही त्या त्या शिजून घेतलं तर भात शिजून घेतलं, त्याच्यात पीठ घालतलं,
मग भात शिजवून त्याच्यामध्ये पीठ घालायचे.
त्याच्यामध्ये पीठ घालायचं.
हो काय?
याच्यामध्ये भात घातलं तर मग भात असतोच राहता, भाकरी तुटना ती.
हम्म हम्म हम्म. म्हणजे भात शिजवून त्याच्यामध्ये पीठ घालायचे आणि ते मळायचं.
पीठ घालायचं. हं.
हम्म. का कशाला कशाला भात घालायचे?
कशाला म्हणल्यार रात दिसभर आम्ही रोपचेली कामा लाकडा बिकडा करचेली, मागीर ते पीठ का थोडे जाय रे सूप भर केल्या का पावान जाय त्यांना भात घालतले आणि ढवळूचेले आणि बडवचेले. आता खंय आता बघ असले सरकार
हा. हम्म. म्हणजे पीठ क दळायला वेळ लागायचा ना वाटण करायला.
भात घातले पीठ कमी लागता, भात घातलं पीठ जास्त लागता.
हा.
आता हे सगळे पिठूचे
हा, भात घातला की पीठ कमी लागते.
कमी लागता,
कमी लागतात.
म्हणजे दळायला जर असं त्रास कमी ना.
त्रास कमी.
आयडिया चांगली होती आई तुमच्या वेळेला ती. तू पण आयडिया ती वापरायचीस? हा.
मी खायला खायला
आणि मग आई काय खातली,
<laughs>
आई खातली का
मी भाकरी.
लगीन झाल्यावरती तिकडे गेली काय राहून मागे गेली आजी.
कोण अगो आणि ही मुंबईची आई.
आमची आई लहान मुलांमध्ये असायची ना पहिला?
होय गो बाई,
ना छोट्या छोट्या मुलांमध्ये असायची ना? लहान मुलांमध्ये असायची ना?
त्यांका विचार कशी.
आमची आई कोणाबरोबर असायची? लहान लहान मुलांबरोबर.
झेरॉक्स कॉपी तुझ्यावाली.
सगळे लहान लहान मग माझ्यासारखी झेरॉक्स कॉपी ना ग. आणि मला ही ओरडते लहान मुलांमध्ये राहिल्यानंतर.
आणि मी एल्याच पटाक डायलॉग का मारले तुका? तुझी वया बघले तर तू एन्जॉय लय करता म्हणून सांगू का?
मच्छी पडाय पकडायला, झाडा तोडायला तिच्यात पहिला नंबर.
ये आत्या, तुझी वया किती आता सांग बघूया.
बघ. माझं आहे ना sweet fifty five.
Fifty five. आमच्या ह्या गावामध्ये फिफ्टी फाय असलेली तुझ्यासारखी यंग कोण दिसतं सांग बघूया. तू एक फेरी मारून बघ.
Thank you very thank you very much. हा.
ही पंचावन्न झाली, पंचावन्न.
पंचावन्न झाली की कोण तर बी आमच्या साडी नेसवून अशी तशी राहता, तुझ्यासारखी फॅशनेबल कोण राहणार म्हणून म्हटलं मी.
मग
म्हणून याला बेटा म्हणते तुझ्या बरोबर लागून सगळे बारीक होऊन सोडतात ते म्हणून.
मी बारीक मुलांबरोबर राहते ना म्हणून मी बारीक राहिली.
आणि खूप बघितलं तुझे असं व्हिडिओ व्हिडिओ करता की ते सगळं बरं एन्जॉयमेंटच, खंय बी जाऊन दे तेवढं एन्जॉयमेंटच ते.
मग माझी आई पण ते एन्जॉयमेंट करत होती ना लहान असताना. लहान मुलांबरोबरच राहायची ना. काय गं आई? आणि मला ओरडते, काय लहान मुलांबरोबर खेळते, लहान मुलांबरोबर खेळते.
गप्प का आता? तू पण तर लहान मुलांबरोबर असायची. ए मम्मा, काय ग, मला बोलते लहान मुलांबरोबर राहायचं नाही, आणि तू पण स्वतः लहान मुलांबरोबर राहायची ना?
राहायची.
काय काय करायची लहान मुलांबरोबर?
मच्छी पकडायला जायची,
आणि
लाकडा तोडायला जायची.
आणि
तोच धंदा. आणि आणि खायचे पियाचे, मजा मारायची.
मग माझी पण तेच धंदा आहे. <laughs> मज्जा मज्जा.
चिराणी दी सगळ्यांची.
आंबे घेऊन आली आहे. व्हेरी गुड, किती सारे आंबे. ओ my God, सगळे मीच खाणार आता.
ती बाई पुरा असलेलं येतं लगे माझ्या याच्या मोबाईला.
मीच खाणार आता सगळे आंबे.
आज हे व्हिडिओ
व्हिडिओ. आता मी आंबे कापत आहे. ए, या विळीला काय म्हणतात ग? हा, आडली.
आडली.
ओके, आडलीवर विळी नाही, आडलीवर विळी नाही,
तू तुका जमता तेच म्हण. आडलीवर आंबे काप.
आडलीवर आंबे कापते, विळीवर आंबे कापते.
पण ते बघ पहिले हा कापायला येईल काय.
गेलं की एक सक्सेसफुल.
बरे असतात ना आंबे, बरे असतात.
बरे असत आंबे, एकदम बरे असत. Tasty mango,
Mango bite, Parle mango bite.
mango, very nice mango, sweet sweet mango. आ हा हा हा.
ते ते मा हे सुद्धा बघ, हे सुद्धा
खा खा खा.
ये
घेतला का त्यांनी? काय लोक हसतरी बाई. हा हे सुद्धा बघ मारला त्याने ह्याचा फोटो.
काय
लोक हसते ना हे काढलं
कशाचो फोटो? काय नाही, कशाचो नाही, ती आयडिया असा.
हम्म.
हे बंद करू. आमचं गुतलं त्याला
एक मिनिट, एक मिनिट. कसा आहे आंबा?
हे झाडावरचे बापरे किती मस्त आहे बघ.
झाडाचे ते. हा Mangala घेऊन येले मंगला.
ओ my God,
हम्म.
हा
लाकूड लावते.
मला इथे कापायला बसवलंय, आता मला खायची इच्छा झाली आहे.
तू पहिला खा, नंतर चिर.
आता मी एवढेच कापणार आणि मी खाणार डायरेक्ट. ए हे म्हण नंतर कापा ग, ताजे ताजे कापून खाऊया आपण. आता मला खाऊ दे.
आता देऊन सोड. आणि आता देऊन सोडू सगळ्यांची ती पोरांची आपय मुगो त्या तुझ्या
पोरांगे बोले की आपल्या.
एकदम बेस्ट आहे.
त्यांका आपय रे. इथलं पाटील म्हणले आमच्या दाखव सारी.
हे बघा, आम्ही एवढे आंबे खाल्लेले आहेत. आम्ही मुंबईवरून आंबेच खायला आलोय तिकडे. फणस, आंबे, काजू आणि काय,
आरतीच्या ह्याच्या येतात मोहना
फणस, आंबे, काजू,
हा
रामफळ.
रामफळ आणि काय मस्त मस्त भाकऱ्या, चिकन, मटन, मासे हेच खायला आम्ही मुंबईवरून आलो आहे.
कोण लावून दिले?
पंधरा दिवसाची सुट्टी काढून.
पंधरा दिवसाची सुट्टी काढून खायला आलो, खायला आलोय. आणि आमच्यासाठी बघा कसे लगबगीने भाकऱ्या बिकऱ्या बनवल्या जात आहेत.
आता आंबे चालले आता भाकरी.
कुठे तुला हात?
मागे
आई हे बस तू,
ते ठीक आहे ताट आहे.
थांब थांब.
बस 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 धुवा.
बस. बस बसून नाही मी होते.
काय रे बा कारकडीचा आवाज येता.
बसून उठले की तसंच होते.
थांबा, तिला फक्त पाणी द्या हाताला पण.
बसून उठले की तसंच होते. कंबर ताठ होते मग.
हा, धरताय का तू? पाणी ओतता तुका. हा गोळ्या चलोक बी जाईत ते सफई जाता कंबार कंबर सफई जाता म्हणा.
तेच सांगते.
होय, चल जायना भरलेल्या पेल्या जाता आम्ही.
बसून बसून उठले ना.
ए गपरे.
पण सगळे झाडाचेच आंबे खाल्ले आहेत.
घासून हागेरच कोणी थैले हे खुर्ची.
याला अजून मळायला पाहिजे ग.
हो होय, सॉफ्ट कर म्हणून.
हे बस पॉज करत जा रे मग.
बाई घासलेली हा जाणं हे.
व्हिडिओ चालू कर. माझी हातची भाकरी खायला तयार व्हा.
आत्या.
मेरे माझ्या हाताची भाकरी खाऊन तयार राहा.
लिंबू चिरले आई.
ती त्याच्यावरती थाप.
घासली काय जाणं.
हे घेते बघ हे.
बोट लाव नका आत्या, हातात लाव.
हा हे हे घेते. हा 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 ती तशी घेते.
अच्छा असं काय?
बोट लावलं तर पिंतात नाही.
पिन. हा हा अशी प पुढून प मोठी करते ती.
एकदा भरल्या येता रे ते काय मोठेशे इथले शिक्षण शिकला ते बाई.
हा ना, शिक्षण शिकायचं आणि ह्याच्यामध्ये जमीन आसमानचा फरक आहे.
बाई ती बाई.
बाईक माझ्या खरं गावना म्हणून खरं झाली.
ती ते तसं करतच नाही तर ती ते हे लावते
पाणी लय लावू नका. हा.
लई लावू नको.
लावता ना ह्याच्यानेच बडवून ह्याच्याने. इकडे इकडे बघ, इकडे बघ, ह्याच्याने.
मन मनकाट मनकाटलाय मनकाट.
हा.
आयुष पॉज. एक फेल झाली.
झाली.
भाकरीच्या भाकरीच्या.
तसे बॉट लावल्यावर पिंजता, बॉट लावू ना, हातानेच बडो जाय. हा तसे.
आयुष पॉज कर.
एवढं झालं की झाल्या पोरींनी भाकऱ्या बनवल्या.
पंगत उठून गेली.
हा.
ये है मेरी भाकरी, इंडिया का मॅप.
नाही होणार ते आता.
बोंबी झाली ती बोंबी. पृथ्वी.
फेल. मोडू.
मोठ आणि आणि कर हे सगळं. लई पाणी लावू नका.
परत फाटणार ते.
इकडे आणि पूर्ण.
Welcome करता बात्या. पिल्लू चल, बाबासनी सगळ्यांच्या शिंगा.
घालू अशी.
हा घाल.
त्यांच्याकडे.
ये है मेरी छोटी सी भाकरी.
हा.
इस भाकरी को खाने को तैयार रहो. कौन खाएगा मेरी हाथ की भाकरी?
तुम्ही खाओ.
मैं ही खाऊं? ओके डन, मैं ही खाऊंगी. अभी इसको भी बनाना है ना.
हम्म, बनाव.
इसको छोटी सी नन्ही सी मुन्नी सी भाकरी,
मुन्नीसी गुडियाची करून घेतोय म्हणा.
छोटी सी मुन्नी सी. ये देखो हमारा खाना, टेस्टी टेस्टी खाना.
हाय ना नु.
देखो फिश करी चिकन. आता हे पलटी कधी मारायची ग?
ते आपणच कॉल करा.
टाइम लागता रे.
बाजून घेतात.
पॉज ठेवा आयुष.
आजी का म्हण घेता?
सावंतवाडीचा काही असा
आजी का म्हणता?
देवगडात असा. हा. आम्ही आज हांगा रावताले आणि फाल्यां हांगा रावता आणि फाल्यां वयताले मागीर.
मी बसतो इकडे. तुला बसायचं तर बस.
आता बंबई कधी परत?
मी नंतर.
हम्म हम्म आल्या यो दुकानावरती.
अरे तू जेव, मुलांबरोबर जेवून घे.
मासा चांगला आहे ना, एकदम रुचिक आहे. कसला मासा आहे?
पापलेट.
मग मस्त आहे.
जेवण टाइम झाले ना, भाकरी करून काय देतात टाइम करून. आजी.